तर नमस्कार सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं. तर बघा हो का पावसानं आमच्यात काय अवस्था झाली या. पावसानं सगळं बाहेर ठेवले कपाट तर सगळं हो का सुटकेसमध्ये पाणी माझ्या, हो का हो का सगळं पाणी सुटकेसमध्ये. नशीब ही भिजलं नाही. तर बघा नशीब म्हणजे पापड्या तरी भिजल्या नाही तर जास्त. आणि सुटकेसमध्ये तर म्हणजे पाणीच झालं होतं सगळ्या ह्याच्यात. आणि इथं ठेवलं होतं तर सगळं पूर्ण भिंत ओली झाली होती. त्यामुळं एवढं काय पक्कं नाही बांधकाम ती, पण आपलं हे केले थोडंसं आपलं असावं म्हणून बाहेर पण म्हणून हे केले. त्याचं अजून बाहेरून प्लास्टर नाही, काय नाही काय नाही. आता मी हे सगळं सोडते आणि आपल्या सगुणानं सुद्धा बघा काय राडा केला आहे ती सुद्धा तुम्हाला दाखवते. सगुणाचा सुद्धा राडा. आणि बळच मग माहीच्या पप्पांना मी ही काढायला लावलं होतं बळबळच, कारण ती म्हणजे काढत पण नाही तर लक्ष पण देत नाही तर. आणि आता बघा हो का यांनी ना कपाट ही बाजूला सारायला सुरुवात केलेली आहे, कारण की कपाटाच्या मागंसुद्धा सगुणाला आम्ही म्हणजे लहान होती ना सगुणा, आणि तिला मातीत असं जायचं हे करायचं कळतच नव्हतं. मग ती अशी कुठं पण जायची सुला, आणि ती सगळं पाठीमागं तिनं राडा करून ठेवला होता सगुणाने सुद्धा. आणि पाण्याचं सगळं पाणी उतरतंय खाली, आणि तुम्हाला दिसतच असेल माझ्या पाठीमागं भिंत ओली आहे ती सगळी. तर त्या भिंतीतून म्हणजे असं पाणी खाली पाझरतं या दोन्ही म्हणजे त्या सगळ्या भिंतीतूनच पाणी पाझरतं आहे त्यामुळं, आणि खाली खिडकीवरनं खाली पडतं आहे. आणि त्यात कसं आमच्या शेजारी जे नारळाची झाडं होती तर त्यांच्या नारळाचा फाटा एक दिवशी पडला होता खाली, आणि नेमकं ती तिथं झोपलं होतं. आणि उन्हाळ्याचा दिवस होतं, वाऱ्या कावराचं वारं कावर सुटलं होतं, आणि नेमकं ती तिथून उठायला. आणि आमचं पत्र आहेत ना बाहेरचं, ते सिमेंटचं पत्र आहे, तर असं लोखंडाचं पत्र नाही, सिमेंटचं आहे. तर नेमकं ती तिथून उठायला आणि ती नारळाचा फाटा वरनं खाली पडायला, सिमेंटाचा पत्रा अर्धा पत्रा फुटला होता सगळा पूर्ण. मग ह्यांनी नंतरून तिथं आपला लोखंडी पत्रा वरनं हातरला, तरी पण तिथून पाणी असं गळतंय गळतच राहतंय पाणी, म्हणून जरा थोडासा प्रॉब्लेम आहे. तरी आता जास्त एवढं नाही, नाही तर पहिलं पूर्ण भिजायचं, आता भिजत नाही काय सुद्धा. फक्त आता एवढं तेवढं इकडून तिकडून वसारा येतात, ती पण कशामुळे येतात ते खिडकीचं नसल्यामुळे येतात. आणि कपाटाचं म्हणाल तर कपाटाखाली घाण तुम्हाला कसली दिसत नसेल, कारण की मी आहे ना एक दोन चार दोन चार दिवसातून म्हणा मी स्वच्छ करत असते कपाटाखालचं, कारण की आपण झाडत असतो पण त्याच्याखाली धूळ जात असते, त्यामुळे मी ती स्वच्छ करत असते. मशीन आम्हाला सरकवणं शक्य नाही आणि त्यामुळं. आणि मशीनचं कसं आहे, काय प्रॉब्लेम झाला आहे ती पण तुम्हाला सांगते, मशीनचं बी कसं आहे ती. जुना रेडिओ आमचा फिलिप्स कंपनीचा जुना रेडिओ आहे जुना. हे काय पाठीमागं शिला आहे त्याला, कसला भारी आहे हो ह्याचं, म्हणजे कसलं भारी वाटतं हे आहे ना. हो का ह्याला आहे ना कॅसेट टाकायला सुद्धा आहे, इथलं कॅसेट टाकायचं कुणी बघितलंय का नाही काय की ही म्हणजे लय जुनं आहे हो काही. इथं कॅसेट टाकायचं असं हो का, कसला घाण झालाय. आणि रेडिओचं सुद्धा आहे हो का, इथं रेडिओचं आहे. कसली भारी सिस्टीम होती ना ह्याला. पहिलं जुनं म्हणजे काही पण असू दे, लईच भारी होतं आणि ओरिजिनल सगळं सामान भेटायचं. आता तसं ओरिजिनल लई भेटत नाही, सर्व डुप्लिकेटच भेटतंय हो का. इथं लाईटीला पिना उपसायच्या आहेत हो का. हे दोन्ही आहे म्हणजे two in one, two in one आहे, टू इन वन. ह्याचं सगळं दांडकं बिंडकं मोडून टाकलं हे. का
पुसलं का?
काय स्वच्छता करताय हो तुम्ही? स्वच्छता चालली तुमची आहे का नाही?
आठवण असती घड्याळाची.
कशाची आठवण? घड्याळाची बी आठवण ठेवता का?
मग
मग ह्यांना आहे का नाही, म्हणजे त्यांना आठवत नाही काय जुनं. होय होय, भिताडात पाणी मुरल्यामुळं वास येतोय का असा खवट खवट? मला तर खवटच येतोय वास कसा तरी. आणि ते खायला लागलं का जेवण बी तसलंच लागतंय ते. म्हणजे असं ती नाही का हो, तसलं झाड असतंय बघा, ते एका झाडाचा वास येतो तसला. ते नारळ द्यावं इकडं.
धर.
ही बघा, मला दाखवते तुम्हाला. हो का, ह्या गोळ्या हो का, कवाच्या गोळ्या आहेत हो का? कुणाच्या आहेत ह्या गोळ्या हो? तुमच्याच आहेत हाय ना?
माझ्या माझ्या
ती आपिंड्यात दुखत होतं तवा आणलेल्या आहे का नाही? आणि अशा लपवून ठेवल्या माझ्यापासून आहे का नाही? हे कशाचं आहे?
हं?
चार्जर आहे हो. भिजलंय सगळं ही
काय
ही खोक हो का गोळ्या. आणि माझ्या नवीन वाट्या दाखवते हो का, किती क्रीम आहेत नवीन क्रीम. धुतलं होतं त्यावर स्टिकर काढलं होतं मी ह्याचं, धुतल्या होत्या वाट्या मी आणि कपाटातच ठेवल्या होत्या. त्यातली एकच राहिली फक्त अशी की ही काढलीच नव्हती वापरायला.
धर.
किती छान दिसतात ना वाट्या माझ्या. वाव, किती सुंदर आहेत माझ्या वाट्या. आणि हे माझ्या लग्नातल्या बशा आहेत हो का, अजून एवढ्या राहिल्यात. तीन फुटल्या, कप तर गेलं जिकडलं तिकडं, फक्त तीनच बशा राहिल्यात लग्नातल्या आहेत माझ्या. बघा, लग्नाला झाला आता तेरा वर्ष, अजून जपून ठेवल्यात मी बशा.
इकडं बघ.
हां बघितलं,
काय
झाडून काढताय.
परत म्हण नको ही राहिलं ती राहिलं.
नीट काम केल्यावर मी कशाला काय म्हणते.
अगं तसं नाही ग, तुला पटत नाही माझं.
कपाटाला वॉलपेपर लावायचा का आपण?
सासून दिलंय कपाट,
होय, कपाटाला वॉलपेपर लावायचा का? म्हणूनच किती जपताय, किती काळजी घेताय बघते की वर्षाची वर्षालाच काढताय ती.
सासून दिलंय.
हो, सासून दिलंय म्हणूनच काळजी घेताय. एखाद्यानं सासून दिलंय म्हणल्यावर रोज पुसलं असतं त्या, रोज पुसलं असतं एखाद्यानं.
ठेवू का?
हे लबरच आहे ना फरशीला, खराब होणार नाही.
आता बघा आमची ही मशीन सारली आता इथं घाण काढली आहे, म्हणजे जाळ्या ते झाल्या.
घाण सगुणानं किती राडा केलता,
तर आमचं मांजर जे आहे का ना पिलो, ते मांजर घोटाळा करतंय. आता आम्ही स्वच्छ केलंय सगळं.
महागच जातय शी करायला आणि सू करायला.
आता ते लहान होतं लय, पण आता काय केलंय हो का, त्याला एक पाटी केली आम्ही.
टॉयलेट बाथरूम,
कुठे गेली पाटी? हो का इथं आहे, हो का इथं आहे पाटी.
टॉयलेट बाथरूमला.
ह्या पाटीमध्ये आणली आम्ही डस्ट. त्या डस्टमध्ये आता त्याला सवय लागली, आता त्या डस्टमध्ये जातं.
आणि गेलं का ती, गेलं का बाहेर? बघा ती पळतय बाहेर.
तर आता हा का इथं झोपलंय, शांत झोपलंय. हो का, हा का कसं झोपलंय, लय भारी झोपलंय बघा.
कुठं झोपलंय बघ.
आता आम्ही पसारा काढतोय हळूहळू, सगळा सामान काढतोय. हो का हे असं इस इस कुठलंय सगळ्या <laughs> ह्याच्यातच. तर आता हे जिथल्या तिथं लावायचे आता आम्हाला. आणि त्या दिवशीच मी काय केलंय, पत्रा ती सगळं फॅन तर काय मस्त जा हो का स्वच्छच केलाय मी. हो तरी कोमलला आमच्या पाटला नाही बरं का, एवढा स्वच्छ आहे तरी. हो का पांढरा शिपट काढलाय घासू घासू. हो का, हो का ही बोर्ड बरं का, बोर्ड ती सगळं पट्ट्या सुद्धा मी घासले त्या बरं का.
काय पण उग बडाया सांगावा, पटला नाही म्हणलं होय म्या.
हो का ही होल्डर बल सगळं घासलं या.
मला आवडलंय उलट म्हणलं म्या त्या दिवशी, का पटलं नाही काम.
तर बरं का स्वच्छ सगळं केलंय. हो काय भीतीसुद्धा घासले ते मी. आता ही पावसानं वलं झालंय बरं का, इथं प्लॅस्टरच केलं नाही बघा. बघा जिथं जिथं वलं झालंय तिथं प्लॅस्टर केलं नाही, त्याला लागतंय पायाडा आता वर चढायला. थोडं थोडंच एवढाच कोपरा राहिलाय हो का, एवढा कोपरा प्लॅस्टर करायचा राहिलाय, पण वास नाही तर हो का हे पण राहिले असं.
पायडा होता ना तुमच्याकडं आणि त्या शिड्या
हे इथं वर टाके आहे, त्या टाकेपाशी राहिले प्लॅस्टर करायचं, त्यामुळं पाणी पाजरायला लागलं या.
होय आहे का? मी काय म्हणते, शिड्या कुठे? शिड्या
शिड्या सडल्या त्या आता, ती गांजल्या, भुसा झाला शिड्यांचा ठेवून ठेवून.
त्याला वापर वापर असला म्हणजे त्याला काय होत नाही.
तुमच्याकडे होतं ना पायाट? वापर असा आहे, काम किती वर्ष झालं.
तर आता हा का आमच्या बायकोचं चाललंय आता पुसून फिसून काढायचं, इथं कपाट लावायचं ना, पुरीचा अभ्यास टेबल करते ना, ह्या टेबलवर ह्या टेबलवर अभ्यास करते पोरगी. तर टेबल पण तिच्या अभ्यासासाठी हो का एवढा मोठा घेतला आहे मी, तिला अभ्यास करावा लागतोय. तर आता कोमलचं झालं आता
फॅन लावता का जरा थोडा पुसून?
पुसून, आता सामान जिथल्या तिथं ठेवायचं आहे,
मशीन लावा.
मशीन लावायची आता तिला.
झाली बघा आपली सुंदर अशी मनासारखी साफसफाई. आणि व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट पण करा एक छानशी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.